आपण पाहत आहात BV Maharashtra news, खबरबात महाराष्ट्राची.
मोराळापाडा येथे घराला लागलेल्या आगीत नुकसान झालेल्या कुटुंबाला शासनाकडून घरपोच धान्य. मानूर मोराळपाडा येथील आदिवासी शेतकरी लक्ष्मण यादू भोये यांच्या घराला लागलेल्या आगीमध्ये 4.5 लाख रुपये रोख. घराला लागलेल्या आगीत नुकसान झालेल्या कुटुंबाला बागलाण तहसीलदार कैलास चावडे यांनी भेट देऊन नुकसानग्रस्त घरांची पाहणी केली. यावेळी त्यांनी पीडित कुटुंबाला धीर देत शासनाकडून तुम्हाला घरपोच धान्य दिले जाईल, तसेच आगीमध्ये जळून गेलेले शासकीय कागदपत्रांसाठी नवीन उपलब्ध होण्यासाठी तहसील कार्यालयातून कुठलीही अडचण येणार नाही, असे तहसीलदार कैलास चावडे यांनी पीडित कुटुंबाला आश्वासन दिले. यावेळी बागलाण तलाठी संघटनेतर्फे 21,000ची रोख रक्कम व संसार उपयोगी साहित्य तहसीलदार कैलास चावडे यांच्या उपस्थितीत बागलाण तालुका तलाठी संघटनेचे अध्यक्ष मंडळ अधिकारी वसंत शिरसाट, महसूल सहाय्यक सिकंदर खैरनार यांच्या हस्ते पीडित कुटुंब लक्ष्मण भोये यांच्याकडे देण्यात आले. यावेळी तहसीलदार कैलास चावडे यांनी आगीमध्ये जळालेल्या घराची पाहणी केली, तसेच रोख रक्कम 4.5 लाख असलेल्या कपाटाचीही पाहणी तहसीलदार कैलास चावडे यांनी केली. यावेळी बागला तलाठी संघटनेचे अध्यक्ष वसंत सिरसाट, महसूल अधिकारी RU Palvi, ग्रामसेवक RP Thackeray, police Patil Barku Patil, sarpanch Pandit Ahire आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. आगीमध्ये नुकसान झालेल्या पीडित कुटुंबाला शासनाकडून कुठलीही तरतूद नसल्यामुळे शासनाकडून त्या कुटुंबाला घरपोच धान्य दिले जाईल, घराची पाहणी केली जाईल. घराचा लाकडी भाग संपूर्ण जळून खाक झाला, स्ट्रेक्चर तसंच उभा आहे. यांनी येणाऱ्या आर्थिक मदतीतून घरांवर पत्रे टाकून पीडित कुटुंबाची सोय होऊन जाईल. तसेच जळालेल्या रोख 4.5 लाख रुपये संबंधित विभागाशी संपर्क साधून त्यांना त्या नोटा बदलून देण्यासाठी प्रयत्न करेल, असे आश्वासन तहसीलदार कैलास चावडे यांनी केले. बीबी न्यूज महाराष्ट्रासाठी सहसंपादक भास्कर बच्छाव.